कोळी बाणा मी डोलकर दर्याचा राजा, आई एकविरा माते की जय.
Hello, hello, check, hello, hello.
आपला कोळी बांधतो ताई. हाय आई एकविरा माते की जय. त्यात आपला हक्काचा सण आहे, बरोबर? आज आहे नारळी पौर्णिमा 2025, त्यानिमित्त काय सांगाल, काय उत्साह आहे?
आमच्या कोळी लोकांमध्ये हाच नारळी पौर्णिमा एक मोठ्याने असतो आमचा सण आणि एक होळी.
ओके,
त्यामध्ये म्हणजे नारळी पौर्णिमा म्हणजे आमच्यासाठी कोळी लोकांसाठी म्हणजे खास, कारण आमच्या बोटी दर्यामध्ये जातात, 2 महिने बाहेर असतात म्हणून त्या दर्यामध्ये जातात, म्हणून आमच्यासाठी आणि कोळी लोकांसाठी खूप मोठा सण असतो.
बरोबर
आणि हेच सण आम्ही आनंदाने साजरी करतो. कोळी लोकच काय, सगळेच सण साजरे करतो असं सगळेजण.
बरोबर. तुम्ही म्हणजे आपला जो कोळी बांधव आपला जीव धोक्यामध्ये घालून मासेमारीला जातो खोल समुद्रामध्ये आणि ती मासेमारी करून आल्यानंतर आम्हाला ते मासे खायला मिळतात.
हा, हो,
ओके, म्हणजे त्याची जी प्रॉपर्टी आहे ती ही दर्या सागरच आहे, त्याचा देवता तोच आहे आणि तो दैवत आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहावा, आनंदी राहावा आणि त्याच्या आपल्याला सहकुटुंबामध्ये आपला त्याचा आदर असं ठेवणं गरजेचं आहे.
दर्यासागर आमच्यासाठी देवता येतो आधार आणि आमचा आणि जीवन आहे आमचं
त्यामुळे त्याच्यावर जीवनच आहे आपलं, बरोबर. मग त्याचाच मान देण्यासाठी आपण ही नारळी पौर्णिमा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करत आहे.
साजरा करतो.
तर आपलं नाव काय म्हणाला?
आमचं स्वाती उमेश वैती, राबोडी कोळीवाडा.
हां, ओके. आणि राहायला? आणि आपण ताई?
श्रुती शंकर नलावडे, रायला सेकंड राबोडी कोळीवाडा.
आणि ओके, ते आपलं?
पिऊ नलावडे, कोळीवाडा सेम.
अच्छा, सेम ना? ओके. आणि आपलं?
इशिता नलावडे.
ओके, सगळे छान दिसले. आणि आपलं नाव?
माझे सोनाली शंकर नलावडे, मी राहते राबोडी कोळीवाड्यात.
ओके. आणि ताईंच्या नावाप्रमाणे ताई सोन्याचा नारळ घेऊन आलेले आहेत आपल्या दर्या राजाला, बरोबर?
माझं नाव पण
सोनाली. हा, नाही बरंच वाटलं सगळ्यांना छान भेटून. आता ताई आपला पुढचा प्रोग्राम कसा काय असणार आहे आपला?
नाही आम्हाला माहिती कडचं काय.
अच्छा, तर माझ्या माहितीप्रमाणे आता 5:30 वाजता इथे विठ्ठल मंदिर येते इथून जवळ, तिथून पालखी येणार आणि 6ला इथे पोहोचेल आणि 6 नंतर हा कार्यक्रम झाले.
हा, पालखी येते.
तर चला आपण सगळ्या मोठ्या उत्साहामध्ये ह्या कार्यक्रमामध्ये सामील होऊया. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आणि बोला एकविरा माते की जय, दर्या राजाचा विजय असो. स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. यूट्यूब चॅनल मेहुल आनंदी. आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. मंडळी, आता माझा तो पेहा तुम्ही बघितला असेल. आज आहे 8 ऑगस्ट 2025 आणि वाजले आहे संध्याकाळचे 4, 4:30.
आई एकविरा माते की जय. आपला कोळी आगरी बांधवांचा हक्काचा महत्त्वाचा आपल्या सगळ्या हिंदू बांधवांचा सण नारळी पौर्णिमा हा आज आहे आणि हा एक 4 नंतर सेलिब्रेट चांगल्या प्रकारे केला जातो. 4, 6, 6:30 संध्याकाळ असतो. दर्या राजाला नारळ देऊन त्याला त्याचे आशीर्वाद घेतला जातात. आपला आगरी कोळी बांधव जीवावर उदार होऊन कोळी व्यवसाय करतो, मच्छीमारी करतो आणि आपल्याला ते अन्न मिळतं माशांच्या स्वरूपामध्ये. तर त्याच्या दर्या राजासाठी, त्याच्या निरोगी आयुष्यासाठी, परत आपला जो सागर आहे, पाण्याचा स्रोत आहे, त्याला नमन करून वंदन करून तो असाच आमच्या कोळी बांधवाच्या मागे राहा असा हा छान असा प्रेमळ फेस्टिवल नारळी पौर्णिमा 2025 आपण आज बघणार आहोत. याचे 2 ब्लॉग होतील असं मला वाटतंय. कळवा बीच ठाणे, चंदनी कोळीवाडा आणि पारसिक नगर ह्या प्रकारे मोठ्या प्रमाणात साजरा होतो. मला जसं जमेल जेवढं जमेल मी ते कव्हरअप करणार आहे. तर ह्या तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट बनून राहा. तसंच आपल्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती बरेचसे ब्लॉग झालेले आहेत, ते सब बघून घ्या. गणपती बाप्पा अगदी राहिले 15 दिवसावरती, त्यांचं छान छान मूर्तींचे कारखान्यांचे ब्लॉग आले ते पहा. मकराचे खूप छान छान मकर लायटिंग ह्याचे ब्लॉग आले ते बघा. आणि आपल्या चॅनल प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला ह्या व्हिडिओला कमेंट करायचे आहे, नारळी पौर्णिमा उत्सवाचा शुभेच्छा द्यायचे, प्लीज कमेंट करा मित्रांनो, तेच आम्हाला आमच्यासाठी प्रोत्साहन असेल. चला या व्हिडिओला पुढे सुरुवात करूया. मी तुम्हाला भेटतो त्या स्पॉटला जाऊन. दर्या राजाचा उदो उदो नारळी पौर्णिमा एकविरा माते की जय. महानगरपालिका आयोजित नारळी पौर्णिमा 2025. कळवा ब्रिज इकडे नारळी पौर्णिमेची जोरदार तयारी चालवली आहे, तुम्ही बघतातच आहे. पालखी सजवून ठेवलेली आहे. इकडे आपला दर्या राजाला नारळ अर्पण केला जाणार आहे नारळी पौर्णिमेनिमित्त 2025. तर बघा नारळ, भला मोठा नारळ आहे आणि पालखी आहे. थोड्या वेळ इथे समारंभ चालू होईल, तो आपण कंटिन्यू करूया. तिथपर्यंत आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊन बघूया कशी काय तिथे नारळी पौर्णिमेची तयारी चालली आहे, त्या थोड्या वेळातच भेटूया. एकविरा माते की जय. नारळी पौर्णिमा उत्सव 2025. मस्त मोठा नारळ आहे. मंडळी, कळव्या ब्रिजवरून जो कोणी नारळ दर्या सागराला अर्पण करतो या खाडीला, तर इथे असे कलेक्ट करतायत खाली. जरा झूम करून दाखवतो. हे बघा, नारळ जमा करायला इकडे सुद्धा आहे. बघा तिथे लांबवर अशा बोटी आहेत, भरपूर आहेत. आयलो बघा भरपूर अशा बोटी आहेत लाईनीत, अशा वरतून खाली नारळ टाकले जातात. ओ दर्या राजो असं हा आहे. हॅलो, आज त्यांचा दिवस आहे. मस्त.
त्यांचा नाही, आपला.
हो आपलाच, आगरी कोळी बांधवांचा.
आपला सगळ्यांचा दिवस आहे.
दर्या राजाला नारियल हा टाका आता. बघूया कुठे टाकतायत. हा टाका. बघा असे इथे नारळ टाकतात दर्या राजाला आणि आता ते कलेक्ट करणार. तर झूम करून दाखवतो.
बिचारे एकटे जायला नाही.
हो बघा भरपूर असे नारळ या बोटीवर किती जमा केलेत. वा,
नारळ जमा करणार, परत विकणार.
तो बघा, तो बघा घ्यायला चाललेत कसे धावपळ बघा नारळ घ्यायला. वरतून असा भाविकांनी नारळ टाकला, नारळ घ्यायला बघा. तो बघा नारळ कलेक्ट केला.
ऐश्वर्या आपण मागे.
नारळी पौर्णिमा म्हणजे इथे मी नारळी पौर्णिमेसाठी आलो होतो आणि आता रक्षाबंधनचं अवघ्या 7-8 दिवसावरती आलेले आहेत. तर सुंदर अशा राख्याचं कलेक्शन. छत्रपती शिवाजी महाराजांची, आपल्या महाराजांची छान अशी इथे मूर्ती आहे. ही कळवा खाडी मी ब्रिजवरून शूट करतोय. थोड्या वेळ तिथे गर्दी भरपूर होईल नारळी पौर्णिमेच्या उत्सवाला. तिकडे नारळ टाकतायत भाविकगण, नारळ टाकतायत आणि ते खाली कलेक्ट करायला. त्याच्याकडे बघा पण बॅग भरली आहे. ते बघा नारळ टाकला की फास्ट जातात पकडायला. चला आज दर्या राजाचा सण नारळी पौर्णिमेचा, कोळी बांधवांचा. मावशी मावशी दाखवा इथे. हा बघ आता मावशी टाकेल. ओ हॅलो घेतला. ब्रिजला नारळी पौर्णिमेचा उत्सव थोड्याने साजरा होईलच. इकडे अशी छोटी चत्रासा भरलेली आहे, थोड्याशे स्टॉल्स लागलेले आहेत. नारळी पौर्णिमेच्या निमित्त आई एकविरा मातेचे दर्शन घेऊया. आपण आहोत चंदनी कोळीवाडा. एकविरा माते की जय, एकविरा माऊली.
नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने देवाला प्रसाद ठेवला, नारळी भात. म्हणजे आपणाला चंदनी कोळीवाडा बंदर विसर्जन घाटाला आलो आहोत. सुंदर इथे प्रतिमा आहे कोळी बांधवांची, नाखवा आणि त्याची मिसेस दर्या किनारी, चंदनी कोळीवाडा. यापुढे बघूया तिथे काय कार्यक्रम चालू आहे. इथे सुद्धा मस्त देखावा दाखवणारा रापण. रापण ही मासेमारीची एक प्रथा आहे, प्रकार आहे. रापण ओढताना असे कोळी बांधव मस्त मार्क मावशी मच्छी विकतायत. डोल्यात आला दर्याचा राजा. वा, नाखवा आणि त्याची कोळीणबाय मासे विकतायत. छान आहे बघा, मासा मिळालेला आहे बोटीमध्ये दर्याचा राजाला. मस्त ते देखावा दाखवलाय, सगळेच मस्त बेस्ट आहेत. दर्याचा राजा. चंदनी कोळीवाडा नारळी पौर्णिमेचा उत्सव सुरू होणार आहे थोड्याच वेळातच. एक रौप्य महोत्सवी वर्ष आहे नारळी पौर्णिमा, रौप्य महोत्सवी वर्ष 25वा. वा, चंदनी कोळीवाडा कोळी जमा ट्रस्ट ठाणे.
नारळाला बघा, नारळ आता ठेवा. अशी कमरेवर हात ठेवा. कशी दिसते? इकडे या, इकडे. तिकडे तिकडे. हाय, असं काय नाही का? सागर मामाच्या लग्नातली. हा.
काय का पापलेट नेऊया का खायला?
अगं चाललं ना, फोटो काढायला. तुझी मुलगी आहे बघ. इकडे बघ. ए, जा या दोघी.
दादा, चला, इथे थोड्याच वेळात या घाटावरती खूप अशी गर्दी होईल नारळी पौर्णिमेसाठी. हो ना, हे का नारळ, हे दर्या राजाला नारळ विसर्जित केला का?
हो.
होय, वा, क्या बात आहे.
आम्ही आहो आगरी कोली.
आगरी कोळींची शानच वेगळी मोठी. बोला एकविरा माते की जय.
जय. आई माऊलीचा उदो उदो.
उदो उदो.
अरे.
आपले कोळी बांधव दर्या राजाला नारळ अर्पित करून आलेले आहेत. हे काय बोटीला मानवंदना आज नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने. जरा आपल्या बोटीचं नाव काय?
साहिल.
साहिल बोट. आणि नारळी पौर्णिमा 2025 त्या निमित्ताने दादा आपल्या माऊलीला पाया पडतायत, तिचं दर्शन घेत आहेत, एक रिस्पेक्ट देत आहे, मानवंदना. हेच आहे खास आगरी कोळी बांधवांचं जीवन. बोला आई माऊलीचा. क्या बात. बा एकविरा माऊलीचा उदो उदो.
आनंदात सर्वांचं लोकराई असं सर्वांना टिकून जाऊ दे. पोराबाळांना यश येऊ दे सगळ्या गोष्टींनी. सर्वांना असंच भीती भीती पाहिजे तेवढी येऊ दे. नाही जेवढा तू खवळलेला तेवढा तू शांत रे आणि सर्वांना चांगल्या प्रकारे भेट दे.
अरे महादेव.
दर्या राजाचा उदो उदो.
तिकडेच जा.
विसर्जन केलं जातं, दर्याला नारळ दिला जातो आणि या बोटी त्या नारळ कलेक्ट करतात. बघा लांब टाकला बघा नारळ, तर जाऊन ते काढणार. ते बघा हा नारळ टाकलाय, तर ही बोट जाऊन ते नारळ घेणार. ते बघा नारळ उचलणार.
तू माझ्या औरा मानिये घे ठाण्याचे लोकांचा.
बोला दादा.
अरे जोय जा, अरे जोय जाय, जोय जाय, जोय जाय, जोय जाय, जोय जाय, अरे जोय जाय, जोय जाय, जोय जाय, जोय दर्या सागरा
क्या बात है.
हा, शांत हो, आणि
शांत हो.
बघा दर्यासागरला नारळ दिलेला आहे.
व्हिडिओ नको, आपण शॉर्ट घ्यायचा का व्हिडिओ घ्यायचा काय? हा?
अरे दर्या सागरा सागरा तू माझ्या औरा मानियो घे ठाण्याचे लोकांचा. अरे जोय जा, अरे जोय जाय, अरे जोय जाय, जोय जाय, जोय जाय, जोय जाय, जोय सागरा शांत हो आणि चांगली चांगली मावरे होते, कारण जिताड्या सुरमई पापलेट बघायलाच मिळत नाही.
अरे जोय जाय. बघायला जमेल तर उद्यापासून त्यांच्या आमच्या जाळ्यात येऊ द्या, खायला मिळू दे बस.
आमच्या जाळ्यात येऊ दे आणि आम्हाला खायला मिळू दे,
असा असा आशीर्वाद दे दर्या राजा, शांत हो आणि असा आम्हाला सुगीचा आशीर्वाद दे, सुगी चालू होते.
बरोबर ना?
बोला दर्या राजाचा विजय असो.
जय असो, जय असो.
बोला एकविरा माते की जय. दर्या सागरा आज 2025 नारळी पौर्णिमा, त्यानिमित्ताने आपण नारळी पौर्णिमा साजरी करतोय कोपरी ईस्ट मीठबंदर इथे. ओके, मला असं ताई दिसतंय की तुम्ही सुद्धा आज नारळी पौर्णिमेच्या पूजेसाठी आलेले आहेत.
हो.
तसं काय वाटतंय तुमची आता मनभने पूजा वगैरे झाली व्यवस्थित?
हो, झाली झाली.
ओके, मग तुम्ही आगरी कोळी त्या बांधवामध्येच?
नाही, कोळी आम्ही.
हो, काय आपलं नाव
सुनीता बस्ताव.
आणि आपलं नाव ताई?
राजश्री डेकर.
आणि राहायला?
चंदनी कोळीवाडा.
चंदनी कोळीवाडा. आपल्याबरोबर अजून दोन ताई आहेत.
हे आमच्या मुली आहेत.
अच्छा, छान दिसत आहेत सगळेजण आणि छान असा पेहराव आहे. आगरी कोळी बांधवामध्ये एक सांगितलं जातं, दर्यासागर हा त्याचा देवच आहे, कारण त्याच्यावर त्याचं सगळं उपजीविकेचं साधन आहे.
हा नारळ सोडला का आमच्या खाडीत होड्या जातात चालू.
होतं जाणार म्हणजे उद्या आज रात्री उद्यापासून परत मच्छीमार ह्याला हरलं.
मच्छी चालू.
दर्यासागर हा आपला देवता काय आहे, कारण मासेमारी जो करतो, दर्यात जातो, ते तरी तुमचा पोटभर आहे आणि त्यांचा त्या बिझनेस आणि उपजीविकेचं साधन आहे.
हो, त्याच्यावरच धंदा आहे.
मग तेच त्याची प्रॉपर्टी आणि तोच त्याचा अभिमान आहे, मान आहे. तर दर्यासागरा शांत राहा आणि आमच्या मच्छी बांधवांना खूप सारी मच्छीमध्ये आणि तुम्हाला सगळ्यांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेव, ही ईश्वरचरणी पडा.
सगळ्यांना
आई एकविरा माते की जय.
एकविरा माते की जय.
Thank you. कुटुंब आपल्याबरोबर आहे.
चव्हाण साहेब कुठे गेले?
नारळी पौर्णिमा 2025. हां, ओके.
छान असं कुटुंब. तुम्हाला नारळी पौर्णिमा 2025च्या खूप साऱ्या शुभेच्छा. आई माऊलीचा उदो उदो. Thank you. नारळी पौर्णिमा 2025 उत्सव साजरा होत आहे आपल्या ठाणे ईस्टला चंडणी कोळीवाडा मीठबंदर इथे. सगळे दर्यासागराला वंदन करून, नमन करून त्याला प्रार्थना करतात की शांत राहा दर्यासागरा आणि आमच्या मच्छी बांधवांना छान अशी मच्छी मिळू दे, तीच आम्हाला पुढे मग खायला मिळू दे आणि त्याचे उपजीविकेचे साधन आहे मासेमारी, त्याचा असा धंदा बिझनेस पुढे वाढतच जाऊ दे. दर्यासागरा तुझे खरंच आभार. नारळी पौर्णिमा 2025 नंतर आता आज उद्यापासून मच्छीमारीला परत मोठ्या उत्साहाने सुरुवात होणार आहे, आनंद सुरुवात होणार आहे. आमच्या पाठीमागे असाच राहा आणि तुझा शुभेच्छा आम्हाला नेहमीच लागू दे. व दर्यासागर महाराजाचा उदो उदो, विजय असो. हॅलो.
बे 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 बेटा, बघ.
आई माऊलीचा उदो उदो. नारळी पौर्णिमा 2025 तुमच्या संपूर्ण कुटुंबाला शुभेच्छा. दादा, आपलं नाव?
ज्ञानेश्वर पाटील.
अच्छा, राहायला कुठे?
सुभाषनगर.
दरवर्षी येता ना तुम्ही दर्या राजाला नारळ अर्पण करायला? आज काय मागणं आहे दर्या राजाकडे?
काय नाही, दर्याला आमचं हेच मागणं आहे, सगळ्यांना सुखी ठेव, चांगला बरकत दे धंद्याला.
हां हां
बस आमचं हेच मागणं आहे, बाकी.
अच्छा. आणि दोघींना असा पूर्ण शुभाशीर्वाद राहू दे दर्याराजाकडे, हीच मागणी. संपूर्ण कुटुंबाला खूप साऱ्या शुभेच्छा नारळी पौर्णिमेच्या.
तुम्हालाही नारळी पौर्णिमेचा हार्दिक शुभेच्छा.
Thank you. तर दर्या राजाचा विजय असो. हो नाखवा, क्या बात आहे, मस्त. मंडळी, तुम्हाला आपला नारळी पौर्णिमा 2025चा पार्ट 2 कसा वाटला? ह्याच्यात हे ब्लॉग 1 आलेला आहे. मी या व्हिडिओच्या स्टार्ट आणि एंडची लिंक देतो, तसं तुम्ही नक्की जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्लीज सबस्क्राईब नाही. Thank you.